शिक्षणाचं माहेरघर म्हणून जे पुणे ओळखलं जातं आणि यातच जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जे खुलताबाद तालुक्यातील विरमगाव आहे, या विरमगावातील जी शाळा आहे जिल्हा परिषद शाळा, या शाळेमध्ये आपण स्वतः आले आहोत. आणि या शाळेची जर दुरावस्था जर बघितली तर शाळेची इमारत नसल्याकारणानं इथली जी विद्यार्थी संख्या आहे ती विद्यार्थी संख्या घटलेली आहे. आपल्यासोबत जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक हे स्वतः आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
जे तुमची जिल्हा परिषद शाळा आहे या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या घटलेली आहे, त्याचं कारण म्हणजे शाळेला इमारतच नाही आहे, तर काय सांगा?
हो सर, या ठिकाणी जवळपास 1 ते 7 वर्ग आहे आणि विद्यार्थी संख्या जवळपास या गावामध्ये 93 विद्यार्थी आमच्याकडे आज रोजी बसतात आहे. पण या इमारतीच्या अभावामुळे जे काही पालक लोक आहे ते या ठिकाणी मुलं टाकण्यास नकार आहे त्यांचा. आम्ही वेळोवेळी सर्वे केला, गावात फिरलो, पण त्यांचं त्या ठिकाणी आम्हाला उत्तर येतं की बा सर, एका वर्गामध्ये तुम्ही दोघं जण दोन दोन वर्ग भरवतात आणि मग त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही. तसेच पुन्हा या ठिकाणी जी इमारत आहे आमची सध्याची आताची, तर ती इमारतसुद्धा या ठिकाणी थोडा जरी पाऊस आला तर त्या ठिकाणी त्या इमारतीमध्ये पाऊस छताहून गळतो आणि मग त्या विद्यार्थ्यांचे बसण्यासाठी हाल होतात. त्या कारणामुळं सगळे पालक या ठिकाणी उदासीन आहे आणि आम्ही वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावासुद्धा केलेला आहे. अनेक वेळेस आम्ही लेखी तोंडी जे काही आमच्या मिटिंग असतील त्या ठिकाणी आम्ही शासनाच्या समोर आमची बाजू मांडली, पण आतापर्यंत या ठिकाणी काही दखल घेतली नाही. आमचे जे काही 2017पासून इमारत पाडण्यासाठी मंजुरी होती, तर आत्ता या ऑगस्टमध्ये या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी ती इमारत आमची पडली. आम्ही ऑफिसला कळवलं, त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गावकऱ्यांच्या मदतीने सगळ्यांनी ते जे काही 3 व 4 वर्ग होते आम्ही ते या ठिकाणी पाडलेले आहे आणि आता बसण्यासाठी विद्यार्थ्यांना जागा नाही. परंतु याचा जो अभाव आहे या शिक्षणावर परिणाम होतो आणि गावातले विद्यार्थी या ठिकाणी जवळपास 30 ते 40% विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये दाखल आहे. पालकांना आम्ही यावेळेस विचारलं की बाबा असं काय, आम्ही येतोय सगळे व्यवस्थित आहे. पालकांनी सांगितलं की जोपर्यंत या ठिकाणी इमारत उभी राहत नाही, प्रत्येक वर्गाला एक वर्ग खोली उपलब्ध होत नाही, तोपर्यंत आम्ही आमची मुलं या ठिकाणी टाकू शकत नाही. कारण की एका वर्गामध्ये दोन दोन वर्ग तुम्ही भरवता तर त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळणं कठीण होतं.
तीन आहे म्हणा डायरेक्ट.
याच्यामुळं आमची उदासीनता आहे.
जे बघितलं आम्ही आमच्या निदर्शनात येत आहे. आता जे आपण पाठीमागे नक्कीच हे होते जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक यांनी जे सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आम्हाला इमारत बनवून द्यावी आणि प्रशासनातर्फे शासनातर्फे लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी अशी मागणी मुख्याध्यापक यांच्याकडून होत आहे.